नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये अनेकदा काही अनपेक्षित घटना घडत असतात. अनेकदा अनपेक्षितरित्या एखादं नेतृत्व पुढं येतं किंवा अनपेक्षितरित्या एखादं नेतृत्व बाजूला जातं. महायुतीमध्ये सुद्धा तसंच झालं. निवडणुकीच्या पूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि निवडणुकीनंतर कदाचित त्यांच्याकडेच पुन्हा सूत्र येतील असं वाटत असतानाच भारतीय जनता पक्षानं चांगल्या जागा मिळवल्या, भरपूर जागा मिळवल्या विधानसभेमध्ये आणि साहजिकच देवेंद्र फडणवीस यांच्याकडं महाराष्ट्राचं म्हणजेच महायुतीचं नेतृत्व आलं. या उलट महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला उद्धव ठाकरे म्हणजे उबाठा शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडं महाविकास आघाडीचं नेतृत्व होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं त्यांच्याकडे ते सोपवलेलं होतं. ते माजी मुख्यमंत्री पण होते आणि लोकसभेच्या निवडणुकीत साहजिकच चांगलं यश महाविकास आघाडीला मिळालं. त्यानंतर साहजिकच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा आपल्याकडंच महाविकास आघाडीचं नेतृत्व असलं पाहिजे असा आग्रह उद्धव ठाकरे यांनी धरलेला होता. तसं त्यांनी अनेकदा जाहीरपणे बोलूनही दाखवलं, परंतु तसं काही घडलं नाही. त्यांच्या मुख्यमंत्री पदासाठीचा त्यांचं नाव किंवा त्यांचा चेहरा असा काही महाविकास आघाडीनं जाहीर केला नाही आणि निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा सपशेल पराभव झाला, अक्षरशः सुपडा साफ झाला आणि महायुतीला प्रचंड असं यश मिळालं. साहजिकच महाविकास आघाडीच्या नेतृत्वाचा प्रश्न त्यावेळेला थोडासा बाजूला पडला. आता गेल्या काही महिन्यामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक जसजशी जवळ यायला लागली आणि मुंबई महापालिकेवर कोणत्याही परिस्थितीत आपण ताबा मिळवला पाहिजे, पुन्हा एकदा वर्चस्व मिळवलं पाहिजे, तरच आपलं पुढचं राजकारण, भविष्याचं राजकारण शिल्लक राहील याची खातरजमा झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी वेगवेगळे पवित्रे घ्यायला सुरुवात केली. त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा पवित्रा म्हणजे त्यांनी महाविकास आघाडीतून थोडीशी बाजूला फारकत घेतली आणि मनसेचे अध्यक्ष म्हणजे त्यांचेच बंधू राज ठाकरे यांच्याबरोबर युतीच्या काही चर्चा सुरू केल्या, काही वाटाघाटी सुरू केल्या किंवा प्रयत्न सुरू केले आणि त्याप्रमाणे ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली आणि ठाकरे बंधू अनेक कार्यक्रमामध्ये आठ ते नऊ दहा दहा अशा जवळजवळ घटना घडल्या की जो जे घरगुती कार्यक्रम पण होते आणि काही राजकीय कार्यक्रम होते, काही सार्वजनिक कार्यक्रम होते, या सगळ्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले. आता त्यांची युती निश्चितच होणार असं जवळजवळ निश्चित झालेलं होतं. आता फक्त प्रश्न असा होता की जी मनसे आणि शिवसेनेची युती होईल, म्हणजे उबाठा शिवसेनेची, त्याचं नेतृत्व कोण करणार असा एवढाच फक्त प्रश्न होता. आता थोरले बंधू म्हणून कदाचित उद्धव ठाकरे यांच्याकडेच ते नेतृत्व येतंय का अत्यंत प्रभावी वक्ते म्हणून राज ठाकरे यांच्याकडं नेतृत्व येतंय असा सवाल विचारला जात होता. एवढ्यातच एक काही घटना घडली आणि मतदान यादीचा विषय पुढं आला. मतदान यादी, मतदार यादीमध्ये घोळ आहे, मतदार यादीमध्ये अनेक चुका आहेत असा विषय साधारणपणे खरं म्हणजे काँग्रेसनं तो पहिल्यांदा उपस्थित केला होता. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी उपस्थित केला होता. बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी उपस्थित केला होता. परंतु तो महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं जर कोणी उचलून धरला असेल तर तो मनसेचे अध्यक्ष, मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी उचलून धरला आणि त्यांनी तो विषय अक्षरशः महाविकास आघाडीचा प्रमुख विषय म्हणूनच पुढे आणला. महाविकास आघाडीतल्या नेत्यांना समजायच्या आतच मतदार यादीतला घोळ हा विषय राजसाहेब ठाकरे यांनी जवळजवळ प्रमुख करून टाकला इलेक्शनचा. आणि त्यांनी एवढंच एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी असं जाहीर केलं की मतदार याद्या दुरुस्त करा आणि मतदार यादीतील घोळ दूर करा, नष्ट करा, त्या दुरुस्त करा आणि मगच निवडणुका घ्या. आता गंमत अशी आहे की या निवडणुकांसाठी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील राज्यभरातल्या आणि शिवाय मुंबई महापालिका आणि मुंबई परिसरातल्या निवडणुका असतील महापालिकांच्या, यासाठी अक्षरशः अनेक जण देव पाण्यात घालून बसलेले आहेत. गेले जवळजवळ दोन तीन वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळं अनेक जण अस्वस्थ झालेले आहेत. केव्हा एकदा ह्या इलेक्शन होतील याच्या सगळेजण वाट पाहत आहेत. आणि अशा वेळेला राज ठाकरे यांनी आता असा पवित्रा घेतलाय की मतदार यादी दुरुस्त करा मगच निवडणुका घ्या. आणि त्यासाठी आता शनिवारी महाविकास आघाडीतर्फे राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली फार मोठा मोर्चा, भव्य मोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे. त्यामुळे आता तो महाविकास आघाडीचा अजेंडा बनलेला आहे. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे म्हणजे उबाठा शिवसेना ही थोडीशी मागं पडल्यासारखं दिसायला लागलेलं आहे आणि मनसे हेच आघाडीवरती आलेले आहेत आणि राज ठाकरे यांचंच नेतृत्व आघाडीवर आले असं आपल्याला दिसतंय. आणि आज मितीला तरी महाविकास आघाडीच्या या मुद्द्यावरती तरी म्हणजे मतदार याद्यांचा घोळ आणि मतदार याद्यांची दुरुस्ती करा मगच निवडणुका घ्या या मुद्द्यावर तरी राज ठाकरे यांनीच महाविकास आघाडीचं नेतृत्व जवळजवळ स्वीकारलंय. आणि त्या तिन्ही पक्षांनी सुद्धा म्हणजे शिवसेना, मनसेचं तर काय राजसाहेब अध्यक्षच आहेत, प्रमुखच आहेत, संस्थापक आहेत, त्यामुळे प्रश्नच नाही. परंतु शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांनी सुद्धा राजसाहेब ठाकरे यांच्याकडेच महाविकास आघाडीचं नेतृत्व सोपवलंय असं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे केवळ मुंबई महापालिकेपुरताच हा विषय आता मर्यादित राहणार नाही, मुंबई भोवतीच्या महापालिकांपुरताच हा प्रश्न मर्यादित राहणार नाही, तो पुण्यात होईल, पश्चिम महाराष्ट्रात होईल, विदर्भात होईल, उत्तर महाराष्ट्रात होईल आणि सगळीकडेच जर एखाद्या निवडणुका जर पुढे ढकलायच्या, समजा निवडणूक आयोगानं असा काही निर्णय घेतलाच, घेईल असं आज तर काही वाटत नाही, परंतु घेतलाच यांच्या आग्रहानं, आणि तर मग काय होणार, निवडणुका पुढे जाणार का, असा पुन्हा विषय पुढे येणार आहे. आणि त्याच वेळेला समजा निव ह्या मतदार याद्या दुरुस्त झाल्याच नाहीत आणि आहे त्याच मतदार याद्यावरती निवडणुका जाहीर केल्या निवडणूक आयोगानं, तर मग राज्य निवडणूक आयोगानं, तर मग महाविकास आघाडी, राज ठाकरेंचा मनसे हे काय करणार, हे त्या निवडणुकीत भाग घेणार का, असा एक पुन्हा नवीन सवाल या निमित्तानं निर्माण झालेला आहे. सगळी गुंतागुंत झालेली आहे. महाविकास आघाडीच्या नकळत त्यांना माहीत सुद्धा नाही अशा पद्धतशीरपणे राजसाहेब ठाकरे यांच्याकडे या महाविकास आघाडीचं नेतृत्व सोपवलं गेले, किंबहुना त्यांनी ते नेतृत्व आपल्याकडे घेतलेच असं म्हणायला हरकत नाही. कारण मध्ये मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीकडे एकमुखी असं नेतृत्वच नव्हतं. ती उणीव, ती पोकळी जणू काही राज ठाकरे यांनी भरूनच काढलेली आहे असं दिसेल आपल्याला. बिहारच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, म्हणजे मतदानच जवळ आले. सहा तारखेला आणि अकरा तारखेला बिहारमध्ये अकरा नोव्हेंबरला सहा नोव्हेंबरला मतदान आहे. आणि अशा वेळेला काँग्रेसला अडचण वाटत होती राजसाहेब ठाकरे यांची, त्यांच्याबरोबर आपली युती आहे असं दाखवू नये, दिसू नये म्हणून त्यांची धडपड चालू होती. परंतु आता काँग्रेस सम काँग्रेसचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीचं नेतृत्वच आता राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आहे. आता उद्याच्या मोर्चामध्ये काँग्रेसचे नेते किती सहभागी होतात ते आपल्याला दिसेलच, परंतु राज ठाकरे यांच्याबरोबर युती नको एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा आता ह्यावेळच्या मुंबई महापालिका निवडणुकीत युती नको असं काँग्रेसचे काही नेते म्हणत होते. पण राज ठाकरे यांच्याकडेच आता महाविकास आघाडीचं पूर्ण नेतृत्व गेलेलं आहे. आणि आता या पुढच्या काळात, कारण एक तर असं आहे की या पुढच्या काळात सुद्धा आता राज ठाकरे हेच नेतृत्व नेतृत्व करतात काय महाविकास आघाडीचं, असं आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक तर राजसाहेब ठाकरे यांच्या एवढा प्रभावी वक्ता महाविकास आघाडीत दुसरा नाही. राजसाहेब ठाकरे यांच्यासारखा प्रचंड गर्दी खेचणारा नेता आज महाविकास आघाडीत कुठल्याही पक्षाकडे नाही. एवढा प्रभावी नेता असलेला आणि अतिशय खंबीरपणे एखाद्या विषयावरती ठाम राहणारा नेता आज महाविकास आघाडीत नाही. ती सगळी उणीव, ती सगळी पोकळी आता राजसाहेब ठाकरे यांनी भरून काढलेली आहे आणि आता महाविकास आघाडीचं नेतृत्व राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आलेलं आहे. पाहूया आता उद्याचा मोर्चा झाल्यानंतर काय होतंय ते, राज्य निवडणूक आयोगावरती त्याचा काय परिणाम होतो, काय निर्णय घेतला जातो. शक्यतो काही फार बदल होईल असं वाटत नाही आत्ता तरी, अनेक राजकीय विश्लेषकांना असेल किंवा जाणकारांना असं काही फार वाटत नाही, परंतु झाला तर फार मोठी पंचायत होणार आहे. जर निवडणुका मतदार यादी आहे त्या मतदार यादीवर घेतल्या तर पुढं काय, त्यामध्ये हे महाविकास आघाडी भाग घेणार का, का फक्त राजसाहेब ठाकरेच त्यातनं बाजूला होणार आणि बाकी सगळे निवडणुकीमध्ये भाग घेणार, मग कशा आघाड्या राहणार, कशी ठाकरे बंधूंची युती कशी होणार, असे वेगवेगळे प्रश्न यातून निर्माण होणार आहेत. एवढंच नव्हे तर बिहारच्या निवडणुकीवर सुद्धा आता ह्या उद्याचा मोर्चा आणि राजसाहेबांचं नेतृत्व ह्याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी सगळी वेगळीच परिस्थिती एक एकदम राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.